प्रश्न क्रमांक 2, 13,027.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, प्रश्नाच्या उत्तरात मंत्री महोदयांनी सांगितलंय की मानेगाव येथील आमची जे आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, हे अनेक वर्षापासून खराब अवस्थेत आहे, जीर्ण झालंय आणि त्याचा अहवाल देखील आलाय आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी 11/7/2024ला त्याचा विभागाकडून अहवाल आलाय आणि ते पाडण्यासाठी आणि तिथं राहायला त्या ठिकाणी मंत्री महोदय डॉक्टर नसतात. परवाचीच एक घटना आहे की त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी एका आमच्या मायमाऊलीला त्या ठिकाणी गरोदर असल्यामुळं आणि तिथं मात्र तिथले डॉक्टर मात्र बार्शीत राहतात आणि मग डॉक्टर तिथं राहत नाहीत आणि मग तिथं स्टाफ राहत नाही आणि एकतर ती बिल्डिंग अशी पडायसारखी झाली आहे की तिथं अवस्था जीर्ण झाली आहे आणि मग त्याच्यासाठी आपण निधी कधी उपलब्ध करून देणार? आता जोपर्यंत निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत त्याची सोय काय होणार? दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय आपल्या अनुषंगानं असंच आहे, एका बाजूला बिल्डिंग नाही आणि दुसऱ्या बाजूला 4.5 कोटी रुपये खर्चून चळे पंढरपूर तालुक्यातलं त्या ठिकाणी एवढी बिल्डिंग चांगली झाली आहे, सगळं झालंय, पण तिथे एक डॉक्टर नाही, कर्मचारी नाहीत, नेमणूकच नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र इकडं बिल्डिंग पडायला लागली आहे, तिथं डॉक्टर राहत नाहीत.
प्रश्न घ्या.
परवाची एक घटना माझ्याच मतदारसंघात कालचीच, उमरे पागे म्हणून माझ्या गावात आहे, स्कूल बसचा आणि टिप्परचा ऍक्सिडेंट झाला प्राथमिक आरोग्य केंद्रापासून 100 मीटर अंतरावरती, पण तिथं ज्यावेळेस सगळ्यांनी त्या लहान मुलांना नेलं तर तिथं डॉक्टर नव्हता, कंपाऊंडर नाही किंवा तिथं नर्स नाही आणि मग त्या ठिकाणी देखील आपण बिल्डिंग बांधली आहे आणि मग तिथं जर डॉक्टरांना राहायसाठी एकतर क्वार्टर्स नाही आणि जिथं आहेत तिथं डॉक्टर राहत नाहीत, ते बार्शी किंवा शहराच्या ठिकाणी माढ्यात नोकरी करणार. आणि मग माझ्या माढा शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, तिथं असणाऱ्या डॉक्टर नवीन आल्यात त्या देखील अशाच पद्धतीनं प्रश्न त्यांना दिलाय साहेब, स्ट्रक्चर ऑडिट होऊन एक वर्ष लुटलं तरी देखील अजून तिथं निधी नाही आणि निधी कधी उपलब्ध होणार आणि इथं स्टाफ नाही, वेळेवर येत नाही आणि डॉक्टर मुक्कामी राहणार.
पाटील साहेब, आपण प्रश्न विचारा, स्पेसिफिक प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.